Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स, आज आहे ramnavmi. तर तुम्हाला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी ramnavmi. तर आम्ही आता राम मंदिरामध्ये इथे आज दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर बघा, आता आम्ही इथे मंदिरात आलो आहोत. तर बघा, कृष्णवी कशी घंटा वाजवत आहे आणि आता आम्ही दर्शनासाठी जाणार आहोत. तर आज सकाळपासून मम्मी आणि काकींना वेळच भेटला नाही, कारण मला आणि कृष्णवी असे पण खूप मस्ती करत होते आणि दुपारी खूपच ऊन होतं, त्यामध्ये या दोघांना घेऊन जाणं असं शक्य नव्हतं, पॉसिबल नव्हतं. त्यामुळे आता आम्ही इथे संध्याकाळी आलो आहोत दर्शनासाठी. संध्याकाळी येताना असं खूप मस्त वाटत होतं आणि आज मम्मी आणि काकींना तर खूप असं प्रसन्न वाटत होतं. खूप छान वातावरण होतं. मम्मीने घरी पण खूप छान पूजा केली होती. तर बघा, आता इथे मम्मी दर्शन घेत आहे. तर आता इथे मम्मीचं दर्शन घेऊन झालं आहे. तर आता इथे काकी दर्शन घेत आहे आणि त्यानंतर इथे बघा मल्हार दर्शन घेत आहे. त्याला काय झालं होतं काय माहिती, नेहमी तो असं मंदिरात वगैरे गेलं तर पटकन पाया पडतो, पण आज त्याला पाया पडायची इच्छाच नव्हती. तर बघा, मम्मी त्याला जबरदस्ती पाया पडवत आहे आणि इथे काकी दर्शन घेत आहे. तर आम्ही संध्याकाळी इथे आलो होतो, त्यामुळे खूप गर्दी पण नव्हती, 2-3 जणच होते दर्शनासाठी. तर बघा, मग काकीनंतर आता इथे मी दर्शन घेत आहे. तर बघा, आता ते सर्वांचं दर्शन घेऊन झालं आहे. तर बघा, इथे हनुमंतरायाची पण इथे एक मूर्ती आहे. तर आम्ही तिथे सुद्धा दर्शनासाठी आलो आहोत. बघा, इथे मल्हार कसा दर्शन घेतोय आणि कृष्णवी पण दर्शन घेते. त्यांचा इथे मूड आला होता वाटतं, म्हणून ते दर्शन घेत आहेत, नाहीतर ते पाया पडतच नव्हते आतमध्ये. तर बघा, काकीने पण दर्शन घेतलं आहे आणि त्यानंतर इथे मी पण दर्शन घेत आहे. आणि आता इथे सर्वांनी दर्शन घेतलं आहे. तर आम्ही इथे बाहेर आलो आहोत. इथे पालखी आहे, कारण बाहेर श्रीरामांची पालखी आहे, तर त्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर पहिले इथे त्यांचा पाळणासुद्धा आहे, तर आम्ही श्रीरामांच्या पाळण्याचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर बघा, मम्मी आणि काकी इथे त्यांची पूजा करत आहेत. त्यानंतर त्या पाळणा हलवत आहेत, झोका देत आहेत त्यांना. तर बघा, आम्ही आता या पाळण्याचं दर्शन घेतलं आहे. तर हा खूपच सुंदर पाळणा दिसत होता, खूप छान दिसत होता. तर बघा, तिथे त्यांची पालखीसुद्धा आहे. तर आम्ही पालखीचं सुद्धा दर्शन घेत आहोत. बघा, किती छान पालखी आहे. सर्व फुलांनी सजवलं होतं, त्यामुळे खूप छान दिसत होतं. बघा, कृष्णवी कसे दर्शन घेत आहे. जे सगळे करतात तेच ते करायला बघतात. तर बघा, इथे खूप छान रांगोळीसुद्धा काढली आहे. तर बघा, इथे काकीला एक व्हिडिओ काढायचा होता, तर आम्ही तोच व्हिडिओ काढत आहोत. बघा, किती छान रांगोळी आहे, खूप छान दिसत होती रांगोळी, खूप मोठीसुद्धा आहे. तर इथे मल्हार बघा, इथे भजन कीर्तनासाठी वगैरे माईक ठेवलेले आहेत. तर बघा, तो कसा माईकमध्ये बोलतोय, त्याला असं वाटलं की त्याचा पण असा मोठा आवाज येईल. त्यानंतर तो त्या माईकलाच चावत होता, आवाज येत नव्हता म्हणून त्याला राग येत होता. तर बघा, त्याचं बघून कृष्णवी पण गेली माईकवर बोलायला. तर बघा, काकी ते दोघांना पकडत आहे, पण दोघं हातातच येत नाहीत. मल्हार तर खूपच पळतो, खूपच मस्ती करतो.
तर दोघांना एकत्र सांभाळणं म्हणजे खूप कठीण आहे. दिवसभर सगळे सांभाळतात म्हणून ते राहतात कसे तरी. तर बघा, आमचं दर्शन घेऊन झालं आहे सगळं. तर आता आम्ही निघत आहोत. बघा, मल्हार कसं एकटा येतो. त्याला बाहेर गेलं की असं वाटतं की कोणी त्याला हातच लावू नये, अजिबात पकडू नये. त्याला एकटं चालायचं असतं. तर बघा, तो एकटा चालतोय. आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत. तर फ्रेंड्स, आजचा आमचा vlog एवढाच होता. तर तुम्हाला पुन्हा एकदा रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.